पोलादपूर तालुक्यातील क्षेत्रफळ गावच्या हद्दीमध्ये एस टी बस खड्ड्यामध्ये जोरात आदळल्यामुळे बसमधील प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झाल्याची घटना आज सकाळी घडली. एस टी महामंडळाची पोलादपूर ते कुडपण ही बस परतीच्या प्रवासादरम्यान कुडपण ते पोलादपूर अशी येत असताना तालुक्यातील क्षेत्रफळ गावच्या हद्दीमध्ये मोरीच्या व रस्त्याच्या मध्ये पडलेल्या खड्ड्यामध्ये बस जोरदार आदळून बसमधील तीस प्रवाशांपैकी नऊ विद्यार्थी यांना मुकामार लागलेला आहे. विद्यार्थ्यांना पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी शिक्षकांनी तातडीने दाखल केलं. सध्या सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर आहे. मात्र या अपघातामुळे एस टी महामंडळावरती मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जात असून एस टी चालकाच्या हलगर्जीपणामुळेच बस खड्ड्यामध्ये आपटली असल्याचं सध्या बोललं जात आहे. या घटनेची माहिती मिळताच शालेय शिक्षक, पोलीस प्रशासन, काळभैरवनाथ फाउंडेशनचे सदस्य, तालुक्यातील नेते यांनी रुग्णालयात जाऊन विद्यार्थ्यांना धीर देखील दिलाय.
अपघात घडलेला आहे तो कुडपण पोलादपूर एस टीचा अपघात घडलेला आहे. सकाळी शाळेचे विद्यार्थी कुडपणवरून परसोळ्याला शाळेचा प्रवास करत असताना एस टी चालकाची कुठेतरी हलगर्जी या ठिकाणी दिसते. स्पीड ब्रेकरवरती गाडी आदळल्याने जे आतमध्ये लहान मुलं शाळेची होती ती जखमी झाली आणि जखमींना ताबडतोब या ठिकाणी सर ग्रामीण रुग्णालय पोलादपूर येथे शिक्षक वर्ग आणि तालुक्यातील सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींनी या दवाखान्यात भेटी दिल्या. परंतु माझी एक विनंती आहे एस टी प्रशासनाला की हा तालुका अतिशय दुर्गम आणि खेडेपाड्यात वसलेला असून इथले रस्ते छोटे आहेत आणि एस टी चालकांचा कुठेतरी वारंवार या ठिकाणी गेली दोन वर्ष कंट्रोल सुटत असल्याने इथं शाळेच्या मुलांच्या जीवाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.